सांगली लोकसभेसाठी अपक्ष उमेदवार हाजी अल्लाउद्दीन काजी यांचा मिरजेत झंझावाती प्रचार. घराणेशाही आणि पाच वर्षे गायब असलेल्या खासदारांना पर्याय जनतेने निवडावा, अल्लाउद्दीन काजी समर्थक. मिरजेतील माजी नगरसेवक तथा लोकसभा निवडणुकीसाठी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरलेल्या हाजी अल्लाउद्दीन काजी यांनी मिरजेत त्यांच्या झंझावाती प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यांच्या समर्थकांनी घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. तर आज मिरजेत भव्य अशी प्रचार फेरी काढण्यात आली. तर समर्थकांनी अपक्ष विशाल पाटील यांच्यावर टीका करत सांगली जिल्हा घराणेशाहीला कंटाळला असून खासदार संजय काका पाटील हे पाच वर्षात दिसलेच नाहीत अशी टीका करत एक मत अस्मितेसाठी असे मतदारांना आवाहन करत यावेळी हाजी अल्लाउद्दीन काजी समर्थक तसेच मौलाना शमशुद्दीन काजी जमियत उलमाए हिंद नायब अध्यक्ष तौफिक काजी, अकरम मोहम्मद काजी, अल्लामीन नदाफ, माजिद मुतवल्ली, तजमुल काजी, वसीम काजी, मौलाना इर्शाद अफजल सय्यद हे यावेळी उपस्थित होऊन.
मी अपक्ष उमेदवार म्हणून अलाउद्दीन हयाचांद काजी यांचा फॉर्म जाहीर केलेला आहे आणि घराणेशाही मोडण्यासाठी आम्ही हे सगळं केलेलं आहे. आणि जे ह्याच्या पहिले पाच वर्ष जे बी जे पीचे खासदार होते त्यांनी एकदा निवडून गेलेले परत आम्हाला दिसलेच नाही तिथं, म्हणून ह्यासाठी आम्ही आमचा अर्ज इच्छुक आहे. आम्ही.
महाराष्ट्रात आपण आता बघायला गेलं की जवळपास अठ्ठेचाळीस खासदार हे निवडणुकीला आहेत. ही आता जी आपली महाविकास आघाडी आहे यामध्ये अठ्ठेचाळीस खासदार आहेत. यामध्ये आमचा काही वाटा पाहिजे का नको? आम्हाला पण त्यासाठी काहीतरी आम्हाला आमच्या समाजासाठी म्हणा किंवा आमच्या पूर्ण शहराच्या विकासासाठी काहीतरी आम्हाला घडामोडी हे करावे लागणार आणि त्यासाठी आमचा इथला स्थानिक नेता आम्हाला पाहिजे. त्यामुळं आम्ही अल्लूभाई काजी यांच्या समोर यांच्या पाठीशी खंबर खंबीर उभे आहे. अल हाजी अलाउद्दीन काजी यांचं चिन्ह आहे कपाट. कपाट या चिन्हावर आपला बहुमोल मत मत देऊन अल्लूभाई काजी यांना प्रचंड बहुमताने विजयी करावी अशी माझी सर्व विनंती आहे.
वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं मौलाना शमसुद्दीन काजी आज दिनांक दो मई दो हज़ार चौबीस लोकसभा इलेक्शन के लिए हमारे अब्बा खड़े हुए हैं और आज उनकी रैली सौदार गली और मार्केट और दरगाह ये इस जगह पर हुई है। सभी मुसलमान, हिंदू और दलित भाइयों से गुजारिश है कि कपाट पर वोट देकर, अपना कीमती वोट देकर गंगा जमुना तहजीब को बाकी रखने के लिए आज मिरज करके मिरज को हम्म, मिरज को जो भी नेता मिला है वो मिरज का नहीं है और ख़ास अपने स्थानिक मिरज के आदमी अलाउद्दीन हयाचंद काजी ये कपाट चिन्ह पर खड़े हुए हैं और सभी से ये गुजारिश है कि उन्हें वोट दे. और इस पर एक लास्ट बार एकच बोलता हूँ, हारलो तरी चालेल पण मैदान गाजवता आला पाहिजे. पण समोर कोणीही असो, पुढच्या वेळी नाव ऐकून विचार केला पाहिजे.